नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवपूजा करताना आपण जे आसन घेतो तर त्याच्या बाबतीत या चुका करू नका. तर मंडळी, आपण देवपूजेला बसतो तेव्हा आसन घेणं फार गरजेचं आहे. बिना आसनाची पूजा भूमीला प्राप्त होते, म्हणूनच पूजा करताना आसनाचा वापर केला पाहिजे, तर आपणास देवपूजेचे संपूर्ण फळ प्राप्त होऊ शकते. तर मंडळी, उपासनेसाठी किंवा देवपूजेसाठी आसन का वापरलं जातं जाणून घेऊया संपूर्ण माहिती. घोंगडी किंवा लोकरीची आसन घालून पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. शास्त्रानुसार कुशाचे आसन वापरणे सुद्धा शुभ मानले जाते. शास्त्रात वेगवेगळ्या रंगाच्या आसनाचा विशेष महत्त्व आहे. लाल रंगाच्या आसनावर हनुमानजी आणि दुर्गा देवीची उपासना किंवा पूजा मंत्रजाप केला जातो. त्याचबरोबर हिंदू धर्मात पूजेच्या पठणाबाबत अनेक नियम घालून देण्यात आले आहेत. प्रत्येक देवांच्या पूजेसाठी वेगवेगळ्या मंत्राचा जप केला जातो. फळे, फुलं आणि प्रसाद सुद्धा वेगवेगळा असतो. या सर्व गोष्टीचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगितले गेले आहे. बरेच लोक जमिनीवर बसून पूजा करतात, परंतु धार्मिक दृष्टिकोनातून असे करणे योग्य मानले जात नाही. आपल्या सर्वांनाच आसनावर बसून पूजा करणे शुभ मानले जाते. आपण सर्वांनी आसनावर बसूनच पूजा केली पाहिजे. याचे काही विशेष नियम आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, घोंगडी, लोकर किंवा कुशा याचे आसन सर्वोत्तम मानले जाते. पूजा करताना आपण जे पूजेसाठी आसन वापरतो ते आसन दुसऱ्या कोणालाही देऊ नका, कारण आपण जो मंत्र जाप करतो, देवपूजा करतो, श्रद्धेने भक्तिभावाने देवांची आराधना करतो, तर ते आसन दुसऱ्यांना देणे योग्य नाही. आपली उपासना यामुळे निष्फळ ठरू शकते. आसन वापरल्यानंतर इकडे तिकडे टाकू नका, त्यामुळे आसनाचा अनादर होतो. पूजेचे आसन नेहमी स्वच्छ हाताने उचलले पाहिजे आणि स्वच्छ हातानेच उचलून बाजूला ठेवलं पाहिजे. पूजा केल्यानंतर सरळ आसनावरून उठू नका किंवा आसनावर पाय ठेवू नका किंवा पायाने आसन इकडे तिकडे करू नका. हातानेच आसन बाजूला केलं पाहिजे. पूजेचे आसन इतर कोणत्याही कामासाठी वापरू नका, जसं की आपण जेवताना किंवा इतर कोणत्याही वेळी आपण या आसनाचा उपयोग करता कामा नये. देवपूजेचे आसन वेगळ्याच जागी ठेवावे. आपल्या इष्टदेवाच्या पूजेनंतर पूजेचे आसन त्यांच्या योग्य ठिकाणी ठेवलं पाहिजे. आसन घालण्यामागे केवळ धार्मिकच नाही तर वैज्ञानिक सुद्धा महत्त्व आहे. खरं तर पृथ्वीला चुंबकीय शक्ती आहे, म्हणजेच म्हणजेच गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. जेव्हा एखादी व्यक्ती ध्यान करते आणि विशेष मंत्रजाप करते, पारायण करते किंवा ध्यान करते, तर अशा वेळी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर तुम्ही कोणतंही आसन ठेवलं नसेल किंवा आपण पूजेच्या वेळी आसन घेतलेलं नसेल तर ती ऊर्जा पृथ्वीमध्ये शोषली जाते, म्हणजेच पूजेचा कोणताही लाभ आपणास मिळत नाही आणि पूजा आपली निष्फळ ठरू लागते. त्यामुळे पूजेच्या वेळी आसन घेणे गरजेचे आहे. जर तुम्ही मंत्रजाप करत असाल, पूजा करत असाल, पारायण करत असाल किंवा देवासाठी कुठलीही गोष्ट आपण करत असाल तर त्यासाठी आसन घेणे गरजेचे आहे. बिना आसनाची पूजा ही भूमीलाच प्राप्त होते, म्हणूनच आपण आसन घेऊन आपली पूजा आपण सिद्ध केली पाहिजे.
देवपूजा करताना आसन घेऊनच पूजा करावी. देवपूजासाठीचं आसन हे वेगळं असावं, त्या आसनाचा वापर आपण कुठेही करू नये. त्याचबरोबर देवपूजेला आसन आपण घेतो त्यावेळी काही नियमांचं पालन करणे खूप गरजेचे असते. जसं आसन पायाने इकडे तिकडे कधीही करू नये, यामुळे दोष लागतो. आसन हे शुद्ध असणे हे खूप गरजेचे असते. आंघोळीच्या आधी आसनाला स्पर्श करू नये. आसन हे देवपूजेचं वेगळंच ठेवावं. देवपूजेसाठी आसन का महत्त्वाचं आहे? तर देवपूजा ही आसनावर बसूनच केली पाहिजे. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. जी पूजा आपण करत आहोत त्याचं काहीच फळ आपणास मिळत नाही. पूजा ही सर्व भूमीला प्राप्त होते. पूजा झाल्यानंतर आसनाच्या पाया पडावे, त्यात दैवी शक्तीचा वास असतो. देवारा हा उंच नसावा, सहज पूजा करता येईल अशी व्यवस्था करावी. देवांची पूजा उभा राहून किंवा खुर्चीवर बसून करू नये, हा दोष आहे. पण ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे त्यांनी खुर्चीवर बसून पूजा करावी. पण ज्यावेळी आपण पूजेला बसता त्यावेळी देवांपेक्षा आपली उंची जास्त असता कामा नये. पूजेला बसतेवेळी आपल्या कपाळी तिलक लावावे, कारण ज्यांच्या माथ्याला तिलक नाही त्यांची पूजा देवांना मान्य नाही. यामुळे पूजेला बसण्याआधी तिलक लावलं पाहिजे. पण जे तिलक तुम्ही लावता ते देवांसाठी वापरू नका, देवांसाठी हा वेगळाच ठेवा. देवाचा अक्षता आपण बनवतो, पण त्यातील तांदूळ हे तुटलेले नसावे, ते अखंडच असावे. देवांसाठी पाणी शुद्ध असावं, आपण वापरलेलं नसावं. देवांना स्नान असे हाताने घालू नका, अशा प्रकारे देवांवर जल अर्पण करा, कारण देवांवर हाताने पाणी घातल्यामुळे त्यांना नखाचा स्पर्श होईल. देवांच्या पाण्याला नखाचा स्पर्श झाल्यामुळे ते पाणी अशुद्ध होतं. तर मैत्रिणींनो, देवांच्या पाण्याला नखाचा स्पर्श होऊ देऊ नका. देवांसाठीचं पाणी कोणत्याही धातूच्या भांड्यात भरून ठेवू शकता, पण काचेच्या किंवा लोखंडाच्या भांड्यात भरून ठेवू नका. देवासमोर लावणाऱ्या दिव्यातील वाती रोज बदलावी व दिवा रोजच स्वच्छ करावा, कारण दिवा स्वच्छ व वाती रोज बदलल्यामुळे आपलं भाग्य त्या दिव्यातील ज्योतीप्रमाणे चमकेल. त्याचबरोबर दिवा प्रत्यक्ष जमिनीवर ठेवू नका. दिव्याच्या खाली प्लेट किंवा तांदळाचे आसन तयार करावे.
एका दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नये, यामुळे घरामध्ये अडचणी येतात. तुपाचा दिवा देवाच्या उजव्या भागाला व आपल्या डाव्या भागाला ठेवावे. तेलाचा दिवा देवाच्या डाव्या भागाला व आपल्या उजव्या भागाला ठेवावे. देवाऱ्यामध्ये एकाच देवाच्या तीन मूर्त्या असू नये व देवाऱ्यात देवांची मूर्ती जास्त उंच असू नये, यामुळे दोष लागतो. कारण मोठी मूर्ती म्हटलं की त्यांच्या पूजेचा नियम वेगळा असतो, ते नियम आपल्या घरामध्ये पाळू शकत नाही. म्हणून देवाची मूर्ती एक वितीपेक्षा मोठी असू नये. देवाऱ्यात खंडित मूर्ती किंवा फोटो ठेवू नका, यामुळे दोष लागतो व आपली प्रगती थांबते. देवाऱ्यामध्ये खंडित मूर्ती, फोटो, पोथी किंवा ग्रंथ ठेवू नका. देवाऱ्यातील मूर्ती, फोटो, पोथी, ग्रंथ हे योग्य अवस्थेत असलेच पाहिजे. नसतील तर जलप्रवाह करा किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. बिना मंत्राची पूजा ही निष्फळ मानली जाते. देवपूजा करतेवेळी मंत्रजाप केलाच पाहिजे. मंत्र येत नसेल तर ओम नमः शिवाय किंवा आपल्या इष्टदेवाचा मंत्रजाप करावा. देवपूजा ही मंत्रजाप करतच करावी. देवपूजा करतेवेळी मध्येच बोलू नका. देवपूजा करतेवेळी देवाचा मंत्रजाप करा व मौन पाळा, कारण मध्येच आपण काहीतरी बोलतो तर आपलं लक्ष विचलित होतं, पूजेकडे दुर्लक्ष होतं. हे देवाला अजिबात आवडणार नाही. देवांचा आशीर्वाद हवा असेल तर देवपूजा करतेवेळी मौन पाळावे. देवांची पूजा करणे म्हणजे ध्यान, एकाग्रता व भक्ती. आपल्या देवाची पूजा करतेवेळी मध्येच आपण बोलता, यामुळे पूजेचं फळ मिळत नाही. देवांना फुलं वाहण्याची योग्य पद्धत कोणती? तर मंडळी, देवांना फुलं जसे झाडाला लागतात त्याच अवस्थेत वाहिलं पाहिजे. यामध्ये अंगठा, मध्यमा व अनामिका या बोटांचा उपयोग करून देवांना फुलं अर्पण करावी. तर मंडळी, देवांना फुलं सुकलेली, पायधुळी पडलेली किंवा कळ्या वाहू नका, हा दोष आपणास लागतो. आपण देवाऱ्यामध्ये देव स्थापन करतो. दोन देवामध्ये एक इंचाचा तरी अंतर असला पाहिजे. देव जवळजवळ ठेवू नका. शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ आहे. घरात शंख असणे खूप शुभ मानले जाते. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे उत्तम माध्यम म्हणजे शंख होय. शंख हा जमिनीवर ठेवू नका. शंखाच्या खाली आसन ठेवा किंवा शंखाला स्टँडवर ठेवा. शंखामध्ये पाणी भरून ते पाणी दुसऱ्या दिवशी संपूर्ण घरामध्ये शिंपावे. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. देवाऱ्यामध्ये आपण अन्नपूर्णा मातेला स्थापन करतो, पण देवी अन्नपूर्णा ही अन्नधान्याची देवी आहे, म्हणून अन्नपूर्णेला तांदळात ठेवावी व देवी ठेवलेले तांदूळ दुसऱ्या दिवशी काढावे व आपण घरात बनवल्या जाणाऱ्या भातात टाकावे किंवा तांदळाच्या डब्यात टाकावे. यामुळे घरात अन्नधान्य कधीच कमी पडत नाही. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.